नमस्कार शेतकरी मंडळी, मी मारुती जाधव शास्त्रबद्ध शेती या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीन पिकासाठी जे काही वेगवेगळे तणनाशके वापरण्यात येते याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर सोयाबीन पिकामध्ये दोन प्रकारचे तणनाशक वापरण्यात येते मित्रांनो. त्यामध्ये एक उगवणीपूर्व, ज्याला आपण प्री एमर्जन्स हर्बिसाइड असंही म्हणतो, आणि दुसरं म्हणजे पोस्ट एमर्जन्स, उगवल्यानंतर आपण जे वीस दिवसानंतर तण नियोजन करत असतो याला आपण पोस्ट एमर्जन्स हर्बिसाइड असंही म्हणत असतो. यापैकी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्री एमर्जन्स म्हणजेच सोयाबीन अंकुरण होण्याच्या आधी आपण जे काही तण नियोजन करत असतो याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत मित्रांनो. आणि त्याचा वापर कसा करायचा आहे, एकरी प्रमाण काय आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला चांगलं रिझल्ट मिळणार आहे याबद्दल सविस्तर मी सांगणार आहोत मित्रांनो. तर चला मी एक एक करून तुम्हाला या ठिकाणी सांगतो. मित्रांनो, या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या परिचयातलं एक असं तणनाशक जे आपण उगवणी पूर्व म्हणून वापर करत असतो, त्याचं नाव आहे स्ट्रॉंग आर्म. स्ट्रॉंग आर्म मध्ये जे काही कंटेन आहे मित्रांनो त्याचं नाव आहे डायक्लोसुलम. हेच कंटेन आपल्याला टाटा मार्क या प्रोडक्ट मध्ये सुद्धा आढळून येतं आणि दबोच या प्रोडक्ट मध्ये सुद्धा सेम कंटेन आपल्याला आढळून येतं मित्रांनो. आणि याचं जे काही प्रमाण आहे एकरी साडेबारा ग्राम या पद्धतीने आपल्याला वापरायचं आहे. साडेबारा ग्राम वापरत असताना आपल्याला दीडशे लिटर पाणी, आपल्याला दोनशेही घ्यायचं नाही किंवा आपल्याला शंभरही घ्यायचं नाही आहे, या ठिकाणी आपल्याला दीडशे लिटर पाणी घ्यायचं आहे आणि दीडशे लिटर पाण्यामध्ये साडेबारा ग्राम हे आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचं आहे. आणि जर आपल्याकडे पंधरा लिटरचा पंप असेल तर एकरी दहा पंप या पद्धतीने आपल्याला चांगलं फवारा करायचा आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्याला चांगलं प्रतिबंधात्मक उपाय या ठिकाणी तणाचं मिळणार आहे. मी या ठिकाणी तुम्हाला जे सांगतो आहे ते पेरणी झाल्यानंतर हे जे प्रोडक्ट आहे ते आपल्याला फक्त अठ्ठेचाळीस तासाच्या आत फवारणी करणे बंधनकारक आहे मित्रांनो. जर समजा काही कारणामुळे आपल्याला जर वेळीच फवारणी करता आली नाही तर कमीत कमी बहात्तर तासाच्या आत म्हणजेच सोयाबीन बीज अंकुरण होण्याच्या आधी आधी आपल्याला हे तणनाशक आपल्याला फवारा करायचा आहे मित्रांनो. हे फवारा करत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी काळजी घ्यायची आहे ती आहे मित्रांनो, कमीत कमी शंभर ते दीडशे एम एम मिलीमीटर पाऊस झाला पाहिजे आणि त्यानंतर आपल्याला पेरणी करायची आहे. पेरणी केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपल्याला तणनाशकाचा वापर करायचा आहे, जेणेकरून शंभर टक्के तणांवरती आपल्याला या ठिकाणी नियंत्रण मिळणार आहे मित्रांनो. हे सगळे जे मी तुम्हाला सांगतोय हे बीजनाशक म्हणून काम करतात मित्रांनो. यावर शेतकऱ्यांचा काही प्रश्न असतो की सोयाबीन आपण पेरणी केलेली आहे आणि त्यामध्ये तूर सुद्धा आपण लावलेली आहे, तर अशा परिस्थितीमध्ये हे तणनाशक काम करतात का? तर मित्रांनो, हे जे तणनाशक मी तुम्हाला या ठिकाणी शिफारस करत आहे, हे तणनाशक खऱ्या अर्थाने भुईमुग आणि सोयाबीन या पिकासाठी शिफारस करण्यात आलेली आहे. परंतु शेतकऱ्यांनी याचा प्रयोग तूरवरती सुद्धा केलेला असल्यामुळे चांगले परिणाम मिळालेले आहे आणि तूर उगवणीवरती याचा काही परिणाम झालेला नाही. म्हणून या स्ट्रॉंग आर्म किंवा दबोच यासारख्या घटकांचा वापर आपण नक्कीच सोयाबीन, तूर, भुईमुगावरती करू शकता मित्रांनो. यानंतर जे मी तुम्हाला दुसरं तणनाशक शिफारस करणार आहे त्याचं नाव आहे मित्रांनो अथॉरिटी नेक्स्ट. हे जे तणनाशक आहे हे मित्रांनो एफ एम सी कंपनीचं आहे आणि याचं एकरी प्रमाण पाचशे ग्राम या पद्धतीने आपल्याला वापरायचं आहे. आणि मी जे तुम्हाला पाण्याचं प्रमाण सांगतोय ते दीडशेच लिटर ठेवायचं आहे आणि पूर्णपणे चांगलं जर कव्हरेज आपण मिळवलं तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला तण नियंत्रणावरती मिळणार आहे. हे तणनाशक एकदलीय किंवा द्विदलीय दोन्ही प्रकारचे तण नियंत्रण करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी याचा फायदा होणार आहे. त्यासोबतच लांब पानाचे किंवा गोल पानाचे जरी तण असेल तरीही त्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला फायदा होणार आहे मित्रांनो. यानंतर आपल्या परिचयातलं सुमीमॅक्स मित्रांनो, एकरी याचं प्रमाण शंभर एम एल आहे आणि दीडशे लिटर पाण्यामध्ये आपल्याला फवारा घ्यायचा आहे. आणि खऱ्या अर्थाने जे काही तण नियंत्रण मिळणार आहे ते लांब आणि रुंद पानांवरती या ठिकाणी चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळतं. आणि हे सर्व जे काही मी तणनाशक तुम्हाला सांगतोय एक बीजनाशक म्हणून काम करतं, परंतु याची जे शिफारस आहे फक्त आणि फक्त सोयाबीन पिकासाठी आहे. त्यामुळे सोयाबीनमध्ये तूर पीक असेल तर नक्कीच आपण याचा उपयोग करू नये. अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो ॲमिकस, युपीएल कंपनीचा ॲमिकस आठशे एम एल आणि याच्यासाठी सुद्धा पाण्याचं प्रमाण दीडशेच लिटर ठेवायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला फवारणी करायची आहे. या तणनाशकामुळे सुद्धा आपल्याला एकदलीय आणि द्विदलीय तसेच गोल पान आणि लांब पानाचे जे काही तण असतात याच्यावरती प्रतिबंधात्मक उपाय म्हणून चांगला नियंत्रण मिळणार आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो आपण टाटा पनिडा हे टाटा कंपनीचं पेंडामिथालिन हे सुद्धा आपण वापरू शकता. याने सुद्धा आपल्याला लांब आणि गोल पानाचे तण नियंत्रण करण्यासाठी फायदा होणार आहे मित्रांनो. आणि याचा हेक्टरी जे प्रमाण आहे ते एक लिटर या पद्धतीने आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपल्याला तण नियोजन करायचं आहे. खऱ्या अर्थाने आपल्याला पेरणी करतानाच सगळ्यात महत्त्वाची जी काळजी घ्यायची आहे ती म्हणजे मित्रांनो जवळपास शंभर ते दीडशे मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय आपल्याला पेरणी करायची नाही. जर आपण या ओलाव्यामध्ये पेरणी केली तर ओलावा चांगला राहील आणि जेव्हा आपण तणनाशकाचा वापर करू त्यावेळेस खूप प्रभावी आपल्याला नियंत्रण मिळणार आहे. तसेच जे काही जर्मिनेशन पर्सेंटेज आहे सोयाबीन पिकाचं ते सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. त्यासोबतच मित्रांनो, तणनाशक फवारणी करत असताना सोयाबीन पेरणी झाल्यानंतर पूर्णपणे त्याच्यावरती माती झाकली गेली पाहिजे याची काळजी घ्यायची आहे, कारण हे बीजनाशक म्हणून काम करतं. जर डायरेक्ट त्या बीजाच्या कॉन्टॅक्टमध्ये आपला फवारा गेला तर नक्कीच तो जो काही बीज आहे तो नष्ट होणार आहे. म्हणून आपल्याला माती जी आहे चांगल्या पद्धतीने झाकलेली पाहिजे आहे. खऱ्या अर्थाने शेतकरी बऱ्याचदा तक्रारी करतात मित्रांनो की तणनाशकाचा आम्हाला पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही आहे. तर त्याची जे काही कारणे आहेत या ठिकाणी मी तुम्हाला जे सांगतो आहे हेच कारणे आहेत मित्रांनो. ओलावा पुरेसा नसणे, जे एकरी पाणी आहे त्याचं प्रमाण दीडशे लिटर आहे तर या ठिकाणी पन्नास लिटर मध्येच उरकून घेणे किंवा शंभर लिटर मध्येच उरकून घेणे, तर अशा ज्या काही चुका शेतकऱ्यांकडून होतात याचंच कारण आहे की आपल्याला प्रभावी रिझल्ट या ठिकाणी मिळत नाही. म्हणून अशा पद्धतीने आपण जर तण नियोजन केलं तर नक्कीच शंभर टक्के आपल्याला चाळीस दिवसापर्यंत तणाचं नियोजन करता येणार आहे मित्रांनो. तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.